अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सर्वांना श्री स्वामी समर्थ. swamimaylifeshital ह्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी शीतल अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला खूप छान एक गोष्ट सांगायची आहे. सेवेचे अनुभवसुद्धा बऱ्याचशाच ताईंना येतात. त्याचप्रमाणे बघा, एक ताई आहेत पूजा ताई म्हणून, त्या लंडनमध्ये राहतात आणि त्यांनी आपले स्वामी वस्त्रालंकार, swamimurti, स्वामींची जी काही सेवा आहे, तसंच बघा dhnlakshmikunchn सेवा आहे आणि त्या ताईला त्या सेवा खूप आवडल्या. तर ताईने एक चांदीचं dhnlakshmikunchn मागवला. अगोदर ताईने घरगुती छोट्याशा वाटीमध्ये एक सेवा केली आपली धनलक्ष्मी कुंचनची आणि त्याचा खूप चांगला रिझल्ट मिळाला. त्यामुळे ताई म्हटले की आता सामानच मागवायचं आहे तर कसं मागवावं, कारण लंडन किंवा अमेरिका ह्या बाहेरच्या देशामध्ये कुरिअर चार्ज खूप घेतला जातो. पण काही काहींना ज्यांना सेवेची गोडी आहे, आवड आहे, त्यांना ते तेवढा विचार करत नाहीत की कुरिअर चार्ज किती लागेल किंवा काय लागेल. तर बघा, ताईंनी काल म्हणजे त्यांचे मिस्टर आपल्या इंडियामध्ये आलेले आहेत, ते राहतात बानेरमध्ये, त्यांचा स्वतःचा फ्लॅट आहे. तर काल आम्ही नाही का, त्यांचे मिस्टर फक्त एका दिवसासाठीच होते इंडियामध्ये, तर काल आम्ही त्यांना सामान द्यायला बानेरला गेलो होतो. माझं एक काम होतं पर्सनल आणि तसंच म्हटलं आपण नाही का बानेरला सुद्धा जाऊ, पण माझं काम कॅन्सल झालं. म्हणजे काहीतरी स्वामींची इच्छा असावी ह्याच्या पाठीमागं असं वाटलं. जेव्हा जेव्हा मी ज्या ज्या ठिकाणी पोचते तिथं स्वामी माऊलींचीच इच्छा असावी लागते आणि ते काम कॅन्सल झालं. आणि मग जाऊ दे म्हटलं, काम कॅन्सल झालं तर आपण बानेरला जाऊ. म्हणजे घरी असतानाच कळलं की ज्या कामासाठी चाललो होतो ते काम होणार नाही आहे. तर मग विचार केला की जाऊ दे, आपण ते सामान द्यायला का होईना बानेरला जाऊ. आणि काय माहिती स्वामींची इच्छा असावी तर ते ताईंनी बघा चांदीचा मोठा dhnlakshmikunchn आपल्याकडं ऑर्डर केलेला आहे. तर चांदीचा dhnlakshmikunchn घेतला ताईंनी, बरंचसं पूजेचं साहित्य घेतलं. तसंच ताईंना नित्यसेवा सारामृत पुस्तक मिळत नव्हतं तर आम्ही केंद्रातून ते अवेलेबल करून ताईंसाठी दिलं. कारण साता समुद्रापार बाहेरच्या देशामध्ये ताई सेवा करणार आहेत ही मला खूप चांगलं वाटलं आणि खरंच मला खूप चांगलं वाटलं, कारण बाहेरच्या देशात राहून सुद्धा ते आपल्या भारताची संस्कृती किंवा अध्यात्म किंवा देवी देवतांची सेवा ते विसरले नाही आहेत. बघा ना, आजकाल आपण इंडियात राहतो पण आपण खूप फॉरवर्ड वागतो, खूप काय देव नको, धर्म नको, भरपूर काही गोष्टी आपण पण इग्नोर करतो. पण त्या बाहेरच्या देशात राहून सुद्धा स्वामींची सेवा करतात, गजानन महाराजांची सेवा करतात आणि धनलक्ष्मी सेवेचा ताईंना खूप चांगला रिझल्ट आला. तर ताई म्हटल्या की जेव्हा तुमचं कुरिअर लंडनला पोचेल तेव्हा ताई मी तुम्हाला एक छोटासा व्हिडिओ बनवून पाठवेल की तुम्ही लंडनपर्यंत आम्हाला हे सगळं साहित्य पोचवण्याचं काम केलं. तर बघा, कधी कधी स्वामी सेवेतून खूप अशा गोष्टी होतात की स्वामींची इच्छा असते किंवा काहीतरी त्याच्या पाठीमागं रिझन, कारण नेहमी असतं बरं का. काल ताईंच्या मिस्टरांना म्हणजेच आम्ही दादांना भेटलो.
खूप छान वाटलं त्यांना भेटून बरं का. म्हणजे राहतात लंडनमध्ये, पण त्यांचे विचार, त्यांचे संस्कार, त्यांची आपुलकी, माया, प्रेम अगदी एखाद्या खेड्यापाड्यात राहणाऱ्या लोकांसारखं आहे बरं का. काल ते मला भेटले, त्यांच्या डोळ्यात अक्षरशः खूप पाणी आलं होतं. काय माहिती असं असतं आपल्या माणसांबद्दल आपुलकी, आपल्या देशाबद्दल आपुलकी, किंवा खूप काही मनामध्ये दुःखसुद्धा असतं बरं का. प्रत्येक वेळी दिसतं की एखादा माणूस खूप खुश असतो, पण असं नसतं. त्या माणसाच्या पाठीमागं भरपूर त्रास असतो, पैसा पाणी असतो किंवा खूप काय असतं. ह्याचा अर्थ असा नाही की तो माणूस पूर्ण सुखी असतो, काही ना काहीतरी दुःख असतं. पण मी काल स्वामींना प्रार्थना केली ताईंदादांसाठी की त्यांच्या आयुष्यातले सगळे दुःख संकट दूर हो. आणि एक गोष्ट म्हणजे दादा डायरेक्ट पायाच पडायला लागले, ते मला एकदम मनाला नाही का असं वेगळंच वाटलं की पायाच पडायचं तुम्ही स्वामींच्या पडा, कारण आम्ही स्वामींनी पाठवलेले एक निमित्त मात्र आहोत आणि स्वामींची इच्छा असेल तर स्वामी तुमच्याकडून चांगलं कार्य करून घेतील. विचार करा, ते दादा लंडनचे आहेत तरी सुद्धा त्यांना माझ्या पाया पडताना कोणताही मनामध्ये संकोच वाटला नाही. माझ्यापेक्षा ते वयाने मोठे आहेत कितीतरी. आणि कसं असतं माहिती आहे का की एक स्वामी अशा म्हणजे आता दादांपर्यंत मी पोचलो हे काही असंच नव्हतं, स्वामींची इच्छा होती. आणि स्वामी खरंच माझा विश्वास आहे की स्वामी त्यांचं सगळं काही चांगलं करणार, कारण त्यांचं मन चांगलं आहे, ती माणसं चांगली आहेत आणि त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामी जे त्यांना हवं आहे ते सुद्धा द्यायचं काम करणार आहेत. तसंच बघा, स्वामींनी त्यांच्याकडून सेवा करून घेतायत म्हणजे स्वामींची सुद्धा इच्छा आहे दादाताईकडे जायची, त्यांच्याकडून सेवा करून घ्यायची. कारण स्वामींच्या इच्छेशिवाय ह्या जगामध्ये कोणती गोष्ट होत नाही, कोणती गोष्ट घडत नाही. स्वामींची प्रत्येक गोष्टीमध्ये इच्छा असावी लागते. त्याचप्रमाणे बघा, ते लंडनमध्ये राहून जर एवढ्या देवीची सेवा करत असेल, त्यांचं देवघरसुद्धा वेगळं आहे. संध्याकाळी ते नवरा बायको पोथी वाचल्याशिवाय स्वामींची झोपत नाहीत. किती चांगली आणि गोड सवय आहे ना. कसं असतं माहिती आहे का, सकाळी उठलं की देवाला नमस्कार करा, देवाचं नामस्मरण करा. तसंच संध्याकाळी सुद्धा देवासमोर एक दहा मिनटं अर्धा तास बसा, कारण दिवस आपला चांगला गेला. ह्या दिवसामध्ये देवाने आपल्याला खूप काही दिलं आणि आपल्या आपलं शरीर, आपलं आरोग्य चांगलं ठेवलं. त्यासाठी त्या देवाचे रोज झोपताना त्या पर परमात्म्याचे आशीर्वाद घ्या किंवा त्यांचे आभार माना. खूप चांगलं वाटलं पूजाताई तुमच्या दादांना भेटून, आणि खरंच तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी तुम्हाला जे हवं ते भरभरून देऊ हे स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तसंच छान अशा उद्याच्या व्हिडिओसोबत आपण भेटू. शॉर्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच की दादांना मी पूजा साहित्य दिलेलं, तर एक शॉर्ट व्हिडिओ आहे तो अपलोड होईलच, काही म्हणजे तो अपलोड होणार आहे केव्हा, जेव्हा ताई लंडनवरून व्हिडिओ पाठवतील की आपल्या स्वामी मूर्ती आर्टमधून त्यांना पूजा साहित्य मिळालं, तेव्हाच तो व्हिडिओ अपलोड होईल. तसंच बघा कसं असतं माहिती आहे का, लंडनपर्यंत साता समुद्रापार आपले व्हिडिओ बघितले जातात, आपल्या सेवेचा साता समुद्रापार रिझल्ट मिळतो, फरक पडतो. हे ऐकून मनाला खूप समाधान वाटतं की आपल्या